अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मला प्रत्येक कामात यश मिळावं. माझ्या कुटुंबामध्ये जेवढे लोक राहत आहेत किंवा जेवढे लोक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला यश मिळावं. माझ्या घराची, माझ्या कुटुंबाची, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी. बघा, आपल्याला वाटतं की ज्या क्षेत्रात मी जाईल, ज्या ठिकाणी मी काम करेल किंवा कुठलंही काम मी हातात घेईल ते काम माझं पूर्णत्वास जावं असं आपल्याला वाटतं. पण बऱ्याच वेळा याच्या उलट होतं. कुठलंच धड काम आपल्याला भेटत नाही, भेटलेलं काम टिकत नाही, सतत अडचणी येतात, अडथळे येतात. कितीही कमावले तरी ते उरत नाही, कितीही पैसे आले तरी ते पुरत नाही. बऱ्याच वेळा एखादा व्यवसाय सुरू केला की सुरुवातीला एक 8-10 दिवस, महिनाभर सगळं ठीक असतं, पण त्याच्यानंतर त्या व्यवसायात अपयश यायला लागतं. नोकरी करत असतो तेव्हासुद्धा 1-2 महिने चांगले जातात, पण त्याच्यानंतर त्याच नोकरीच्या ठिकाणी त्रास व्हायला लागतो, टार्गेट्स येतात, बऱ्याच वेळा नोकरीच्या ठिकाणी अपमान सहन करावा लागतो. म्हणजे कुठेतरी आपल्याला मागं यावं लागतं, कुठेतरी आपल्याला नजर लागते, कुठेतरी आपल्याला अपयश येतं, आपली प्रगती कुठेतरी थांबून राहते. बघा, जर तुमची मुलं शिकत असतील, तुमची मुलं स्पर्धा परीक्षा देत असतील आणि मुलांना यश मिळत नसेल, तुमच्या मुलांचं कुठे सिलेक्शन होत नसेल, तुमच्या मुलांना नोकरी लागत नसेल, प्रत्येक गोष्टीत तुमच्या मुलांना जर अपयश येत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करू शकता, तुम्ही तुमच्या पतीसाठी हा उपाय करू शकता, तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करू शकता. बघा, अशी एक वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे जी तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही स्वतःसोबत ठेवायला किंवा स्वतःच्या जवळ ठेवायला सुरुवात केली, कुणीही तुमची प्रगती रोखू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. जे काम तुम्ही हातात घ्याल ते काम अगदी काही क्षणात किंवा काही तासात तुमचं पूर्णत्वास जाईल. तुमचं जे नशीब आहे ते नशीब जागून उठेल. तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता सकाळ, दुपार, संध्याकाळ या कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे हिरव्या रंगाचा कागद.
हिरवा कागद घेऊ शकता किंवा हिरव्या हिरव्या रंगाचं एखादं छोटं कापड असेल तर तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. यासोबत तुम्हाला लागणार आहे बडीसोप, ज्याला आपण राजीने असेही म्हणतो. बघा, भाजलेली बडीशेप ही बऱ्याच वेळा पिवळ्या रंगाची असते आणि कच्ची बडीशेप ही हिरव्या रंगाची असते. जी बडीशेप भाजलेली नसते, जशीच्या तशी दुकानातून आणलाय ती कच्ची बडीशेप तुम्हाला अर्धा चमचाभर या हिरव्या रंगाच्या कापडावर किंवा कागदावर ठेवायची आहे. आता बडीशेप ठेवून झाली अर्धा चमचा की त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत काळे मिरी. काळे मिरी जे तुम्ही घ्याल ते काळे मिरी तुम्हाला तुमच्या जन्मतिथीनुसार, जन्मसंख्यानुसार तुम्हाला घ्यायचे आहेत. समजा स्वतःसाठी तुम्ही हा उपाय करताय, तुमची जन्मतारीख आहे 28, तर 2 आणि 8 यांची बेरीज किती होणार? 10. तर तुम्हाला 10 काळे मिरी घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख आहे 5, तुम्हाला 5 काळे मिरी घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख आहे 9, तुम्हाला 9 काळे मिरी घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख आहे 10, तर 1 आणि 0 यांची बेरीज होते 1, म्हणून तुम्हाला एकच काळा मिरी घ्यायचा आहे. जी जन्मतारीख एक संख्या असेल तर तुम्हाला एक संख्येनुसार घ्यायचे आहेत. पण ज्यांची जन्मतारीख जोड अंकाने आहे, म्हणजे 2 अंकांनी ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी बेरीज करायची आहे. 15 आहे तर 5 आणि 1 6, 6 काळी मिरी घ्या. जन्मतारीख 20 आहे, 2 आणि 0 2 होतात म्हणून 2 काळी मिरी घ्या. जन्मतारीख 30 आहे, 3 आणि 0 3 होतात म्हणून 3 काळे मिरी घ्या. जन्मतारीख जर 25 आहे, 2 आणि 5 याची बेरीज होते 7, 7 काळी मिरी घ्या. या म्हणजे आता मी तुम्हाला जसं सांगितलंय त्या संख्येनुसार तुम्हाला काळे मिरी घ्यायचे आहेत. जे काळे मिरी तुम्ही घेतलेले आहेत ते बडीसोपच्या वरती तिथे ठेवायचे आहेत. आता हिरव्या रंगाच्या कापडामध्ये ही बडीसोप आणि त्याच्यासोबत घेतलेले काळे मिरी दोनही गोष्टी तुम्हाला घट्ट बांधायच्या आहेत. तयार केलेली जी पोटली आहे ती उजव्या हातात घ्यायची. त्या पोटलीत यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची, प्रगती होण्यासाठी विनंती करायची. जे काही तुम्हाला हवं आहे आयुष्यात, जिथे तुम्हाला यश हवं आहे, व्यवसायात यश हवं आहे, नोकरीत प्रगती हवी आहे, प्रमोशन हवं आहे, तुम्हाला पैसा हवा आहे, जे काही हवं आहे ते सगळं त्या पोटलीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्या क्षणापासून किंवा त्या दिवसापासून ही हिरवी पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही जर पर्स वगैरे घेत असाल तुम्ही पर्समध्ये ठेवा, ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर तुम्ही त्याच्या खिशात ठेवा. रात्री जेव्हा तुम्ही कामावरून, जॉबवरून किंवा दुकानातून घरी याल तेव्हा ही पोटली जी आहे ती उशीखाली, रात्री तुम्ही जिथे झोपताय उशीखाली, बेडखाली, जिथे कुठे शक्य असेल तर त्या भागामध्ये ठेवून द्या. पुन्हा सकाळी उठलात, अंघोळ वगैरे करायची, स्वच्छ कपडे घालायचे. जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडताय तेव्हा ही पोटली आपल्यासोबत ठेवायची. मुलांसाठी हा उपाय करत असाल, मुलं जेव्हा जेव्हा स्पर्धा परीक्षा द्यायला जातात तेव्हा ही पोटली त्यांच्या खिशात किंवा त्यांच्यासोबत ठेवायला सांगायची. मुलं जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कुठल्या कामासाठी जात आहेत, कुठल्या कॉन्ट्रॅक्टसाठी, कुठली एखादी मोठी अपॉर्च्युनिटी घेण्यासाठी जात आहेत, त्या प्रत्येक मुमेंटला ही जी हिरवी पोटली आहे ती तुमच्या मुलांना सोबत ठेवायला सांगायची. बघा, बडीसोप ज्यामध्ये गुरुग्रहाचा वास आहे. बडीसेप ही गुरुग्रहाला मजबूत करते. गुरुग्रह हा आपल्याला धन, सुख, ऐश्वर आणि त्याचबरोबर आपल्याला सौंदर्य प्रदान करतो. त्याचबरोबर काळी मिरी ही बाधा दूर करण्यासाठी, दुःख संपवण्यासाठी, कुठलीही साडेसाती असेल तर तिचा नाश करण्यासाठी काळी मिरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. काळ्या मिऱ्यामध्ये शनिग्रहाचा वास असतो. तसाच काळा मिरी हा शुक्राचा सुद्धा प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही बडीसोप आणि काळा मिरी दोनही गोष्टी अभिमंत्रित करून जेव्हा हिरव्या रंगाच्या कापडामध्ये तुम्ही बंदिस्त कराल तेव्हा तुमचं गुरुबळ मजबूत होईल, ज्यामुळे कामात येणारे प्रत्येक अडचण दूर होईल. गुरुच्या कृपेने तुम्हाला यश मिळत जाईल, तुमची अपूर्ण असणारी इच्छा पूर्ण होईल, तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. तर जेव्हा काळा मिरी तुम्ही त्याच्यामध्ये बंदिस्त कराल तेव्हा तुमची साडेसाती, दुःख, अडथळे, विघ्न कमी होतील. कारण जेव्हा तुम्ही काळी मिरी त्याच्यात ठेवाल तेव्हा तुम्ही शनीला बंदिस्त कराल. जेव्हा शनी त्रास देतो, बऱ्याच वेळा जेव्हा शनी त्रास देतो, शनीचा काहीतरी त्रास असतो किंवा शनीची साडेसाती असते तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला विघ्न येतात, अडचणी येतात, अडथळे येतात. पण या दोनही गोष्टी तुम्ही अभिमंत्रित करून, एकत्रित करून जर स्वतःच्या सोबत किंवा स्वतःच्या जवळ तुम्ही ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या असंख्य अडचणी, असंख्य अडथळे दूर होतील, जेणेकरून प्रगतीचे मार्ग खुले होतील. बडीसोप आणि त्याच्यासोबत घेतलेली काळी मिरी ही दोनही गोष्टी एकत्रित ठेवल्याने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्णत्वास जाऊ लागतील, प्रगतीच्या वाटा खुल्या होतील आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. बघा, खूप साधा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.